नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका खास योजनेबद्दल जी बांधकाम कामगारांना त्यांच्या मुलांनी केलेल्या M S I T कोर्सच्या शुल्काची प्रतिपूर्ती देते. या योजनेच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना M S I टीची फी कोर्स पूर्ण झाल्यानंतर परत दिली जाते. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या योजनेची माहिती, या योजनेसाठी कोण पात्र आहेत, त्यासाठी कागदपत्रे कोणती लागतात आणि अर्ज कसा करायचा याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. bandhkam kamgar M S I T शुल्क प्रतिपूर्ती योजना ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून चालवली जाणारी एक खास योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन पाल्यांनी M S I T course पूर्ण केल्यानंतर त्यांच्या शुल्काची परतफेड केली जाते. ही योजना कामगारांच्या मुलांना डिजिटल शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन देते आणि त्यांना नवीन संधी उपलब्ध करून देते. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही अटी पूर्ण केल्या पाहिजेत. त्यामध्ये तुमची बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे सक्रिय नोंदणी असणे आवश्यक आहे. तुम्ही M S I T course यशस्वीरित्या पूर्ण केलेला असावा, तसेच तुमच्याकडे कोर्स पूर्ण झाल्याचा प्रमाणपत्र आणि शुल्काची पावती असावी लागते. आता यानंतर योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा, तर सर्वात प्रथम तुम्हाला बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती जाऊन ऑनलाईन क्लेम करायचा आहे. क्लेम करत असताना फॉर्ममध्ये तुमची वैयक्तिक माहिती, नोंदणी क्रमांक, एम एस I टीचे प्रमाणपत्र आणि शुल्क पावतीची प्रत ही सर्व ओरिजिनल कागदपत्रे तुम्हाला सबमिट करायची आहेत. त्यानंतर तुमची सर्व कागदपत्रे व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला जवळच्या बांधकाम कामगार ऑफिसला भेट देऊन कागदपत्रे व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला एम एस सी I टीची फी परत तुमच्या म्हणजेच बांधकाम कामगाराच्या बँक खात्यात दिली जाते. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही कागदपत्रांची आवश्यकता असते. त्यामध्ये बांधकामावरची नोंदणी card, ration card, Aadhaar card, bank passbook, M S C I टीचे प्रमाणपत्र आणि एम एस सी I टीची पावती. या योजनेचे फायदे असे आहेत की ही योजना बांधकाम कामगारांच्या मुलांना फक्त आर्थिक मदतच नाही तर डिजिटल शिक्षणाद्वारे नवीन करिअरच्या संधी उपलब्ध करून देते. एम एस I T कोर्समध्ये तुम्हाला संगणकाचे मूलभूत ज्ञान मिळते, जे आजच्या काळात अत्यंत महत्त्वाचं आहे. यामुळे तुम्ही ऑफिस जॉब, डेटा एंट्री किंवा इतर डिजिटल क्षेत्रात करिअर करू शकता. मित्रांनो, ही संधी गमावू नका. जर तुम्ही बांधकाम कामगार असाल आणि तुमच्या मुलांच्या शिक्षणाचे स्वप्न पूर्ण करायचे असतील तर आजच अर्ज करा. अधिक माहितीसाठी जवळच्या बांधकाम कामगार ऑफिसला भेट द्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना ही माहिती शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होईल. पुन्हा भेटू एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.